मित्रांनो नमस्कार. आज काही विशेष चर्चा आपल्याशी करण्यासाठी मी आलोय. खरं म्हणजे दुसरं काहीच नाही, परवा जी 20 तारखेला निवडणूक होऊ लागली त्याच बाबतीत मला बोलायचं आहे. कारण एक विचित्र प्रकारची निवडणूक, साऱ्या राज्याचं लक्ष असलेली निवडणूक, बऱ्याच अर्थाने विचित्र असलेली निवडणूक म्हणजे एक 17 वर्षाचे आमदार जे माझ्या विरोधात उभे आहेत, मी 15 वर्षापासूनचा आमदार, आणि यामध्ये सरळ सोपं आहे, दोन आमदार आहेत, दोन्ही आमदारांनी जी कामं केली असतील त्यात जो सरस आहे तो लोकांनी निवडला पाहिजे. कधी कधी थोडंफार प्लस मायनस होतं तर कन्फ्यूज होण्याचा विषय येऊ शकतो. पण मित्रांनो विचित्र असं आहे की ज्या बाबीकरता पदवीधरातनं ते 17 वर्षापासून आमदार आहेत, म्हणजे प्राथमिक शिक्षण अगदी चांगलं करावं. आमचे शिक्षक जे दिलेले आहेत केंद्राने आणि राज्यांनी, ज्यांना आम्ही किमान 1 ते 1.5 लाख रुपये पगार देतो, मिलिटरीवाल्यानंतर सर्वात जास्त जबाबदारी शिक्षकांची आहे. पिढ्या ह्या अजिबात बर्बाद होऊ नये. शेतीप्रधान माझा देश, आणि शेतीनंतर जर काही करायला वाटलं तर फक्त शिक्षणावरच पूर्ण भारतामध्ये आणि जगामध्ये व्हॅल्यू असते माझ्या हिंदुस्थानींना. हा माझा आमदारांचं काम, पदवीधर आमदारांचं काम. जसं प्राथमिक शिक्षक त्यांचा दर्जा राखून दर्जेदार शिक्षण त्यांच्याकडनं करवून घ्यावं, हे पदवीधर आमदारांचं काम. तसंच नंतर हे जे मुलं आहेत विद्यार्थी, ही त्यांची 10वी 12वी झाल्यानंतर जेव्हा पदवी घेतात, पदवी घेतल्यानंतर आजच्या अर्थशास्त्राप्रमाणे कमीत कमी 1.5 लाख रुपये महिना प्रत्येक मुलाला मिळायला पाहिजे, अशी सगळी सरकारने व्यवस्था केली असतानाही आज 1% मुलांना 1.5 लाख सोडा 15,000 रुपयाचं पण उपजीविकेचं साधन नाही. आणि विचित्रता अशी, तेच मुलं जे यांच्यामुळे अक्षरशः बर्बाद झाले, तेच मुलं ज्यांना आज पदवी घेतल्यानंतर मार्केटमध्ये कुणी लवकर विचारत नाही, दुर्दैवाने मला सांगावं लागतं, काहीतरी स्पष्ट बोलावं लागतंय, आणि त्यांचाच हे खोटं बोलून फसवून सहारा घेत आहेत. माझी विनंती आहे नवयुवक मित्रांनो, 3 दिवस राहिलेत फक्त, बघा हा काळ निघून जाईल.
तुम्ही तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना, त्यांच्याशी जवळीक असलेल्यांना, ते पण तुमच्या जवळचेच आहेत, त्यांना विचारा. हे अत्यंत स्वार्थी, सरकारचा शासनाचा प्रचंड पैसा लूट करण्याकरता वेगवेगळ्या ऍक्टिंग करून प्रत्येक ठिकाणी ती आलेले आहेत. उस्मानाबादला फसवलं, परभणीला फसवलं, इरिगेशनचे कॉन्ट्रॅक्टर असताना फसवलं, पदवीधराचे आज आमदार 17 वर्षापासून आहेत. किमान आज आमचे 80,000 मुलं किमान आज 2.5 ते 5 कोटी रुपये पॅकेज वर्षाचं असायला पाहिजे होतं, अशी अवस्था असायला पाहिजे होती, पण काही घेणं देणं नाही. आमदारकी कशा करता आहे? माझ्या शिक्षण संस्था ज्याच्याकडनं लोकांकडनं गोरगरिबांकडनं फीस उकळता यावी, डोनेशन्स घेता यावे, मोठे मोठे कॉन्ट्रॅक्ट्स मिळावे, याच्यातच यांचे 6 वर्ष जातात. हे 6 वर्षाचे आमदार असतात वरती विधान परिषदेचे. परंतु दुर्दैवाने आम्हाला या बाबतीतल्या माहिती जनतेला खास नसल्यामुळे त्यांनी नवयुवकांचा गैरफायदा इलेक्शनमध्ये घेतायत. तेच नवयुवक यांचं आज काम म्हणजे त्यांना मदत करतायत. मित्रांनो, खरंच जाणून घ्या, मी निवडणूक जिंकेल हारेल याच्यावर नाही, मी आज जिंकल्याच जम्मा आहे, पण तुम्ही त्यांचे काम जे करत आहात आज एका बर्बादीला स्वतःच्या आणि राज्याच्या सपोर्ट करत आहात. शांततेत विचार करा. मी तुम्हाला कोणती गोष्ट पुराव्याशिवाय बोलत नाहीये. आणि मित्रांनो, पुढे आपण सांगा, केंद्र असेल, राज्य असेल, ह्या सगळ्या गोष्टीचं काम आहे शेतीला पाणी आणि शिक्षण. आणि शिक्षणाकरता असे आमदार दिलेले विशिष्ट. मी येऊन जाऊन तेच का बोलतोय? कारण मी माझ्या 15 वर्षाचा, मला जी जबाबदारी आहे 15 वर्षाची, ती गावागावात दिली. माझ्याकडे 15 वर्षाचा पूर्ण लेखाजोखा हिशेब आहे. फक्त आपण एकच काम करा, मतदान करण्यापूर्वी त्यांना 17 वर्षाचा हिशेब डिक्लेअर करा म्हणावं. करतच नाहीये, हिंमतच नाहीये. पळतायत मित्रांनो, पळतायत, पळ काढतायत ते त्याच्यापासून. विनाकारणचं माझ्या नावाने मिसगाईड करून ते लोकाला भुलवतायत. मी खास विनंती तुम्हाला करायला आलेलो आहे मित्रांनो, वेळीच ठिकाण्यावर या. अशी प्रवृत्ती जर आपल्या Gangapur मार्फत Maharashtra त बोकाळली तर Gangapur तालुका, खुलताबाद तालुका तुम्हाला कधीही माफ करणार नाही. मी तुम्हाला माझी म्हणजे जी काही वस्तुस्थिती आहे ते दाखवण्याचा मित्रांनो प्रयत्न केला आहे. बोलण्यासारखं खरं म्हणजे भरपूर आहे.
पण आज किमान जे 1.5 लाख रुपये महिन्याच्या उपजीविकेचे साधन असलेले मुलं असली पाहिजे होती, त्यांना न कळता तेच त्यांना मदत करताना मला गावोगावी कुठे कुठे थोड्या प्रमाणात दिसतायत, तेही दिसू नये म्हणून आपल्याकडे ही विनंती करायला आलोय. मी माझं काम केलंय. शेवटी तुम्हाला देव सतसत विवेक बुद्धी देव. धन्यवाद.